शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी महिन्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये म्हणजे एकवीस ते पस्तीस दिवसामध्ये शेतकऱ्याला एकरी एक ते दोन लाख रुपये हमखास उत्पन्न आणि उत्पादन मिळवून देणारी जी टॉप दोन महत्वाची पिकं आहे त्यांचीच माहिती तुमच्यासमोर आज मी घेऊन आलेलो आहे. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला जर मालामाल व्हायचंय तर आत्ताच या जानेवारीच्या एंडिंगमध्ये आपल्याला ह्या दोन्ही पिकांचं नियोजन करणं गरजेचं आहे. मग ही पिकं आहेत तरी कोणती, ह्या पिकांची लागवड करायची तरी कशी आणि ह्या पिकांचं पुढं जाऊन फवारण्या, खत औषधांचं नियोजन आणि बाजारभावाचा अंदाज ही देखील संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहतात, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. नेमकी फेब्रुवारी महिन्यामध्ये अगदी कमी दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल कशा पद्धतीने होता येईल, पुढं जाऊन पिकं सांगतोय ते आधी लक्षात घ्या. या पिकांची लागवड आपण बेडवर, पाटपाण्यावर करू शकतो. सिंचनाचा प्रकार आपण स्प्रिंकलर आणि रेन पाईपाने देखील करू शकतो, कारण कमी दिवसामधली ही पिकं आहे. म्हणूनच या कमी दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं महत्त्वाचं पीक एकवीस दिवसामध्ये ते पंचवीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करतं, तर ते पीक म्हणजे मेथी. या पिकाची लागवड करायची. व शेतकरी मित्रांनो, आता लक्षात घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मेथीची लागवड ते काढणीपर्यंत माहिती पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं पीक पाहणार आहोत जे पस्तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये शेतकऱ्याला मालामाल करेल. तर मेथी पिकाची लागवड करतेवेळी आपण सुरुवातीला बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे, व्हरायटीची निवड करणं गरजेचं आहे. तर मेथीचं बियाणं घेतेवेळी लाल कोरची जी मेथीचं बियाणं तुम्हाला उपलब्ध होईल, ज्या कृषी सेवा दुकानामध्ये तुम्हाला जवळ असेल तिथं जाऊन घेऊन या. एक एकरासाठी मिनिमम तीस किलो ते चाळीस किलो बियाणं याप्रमाणे लागतं. पेरणी करत असाल तर कमी प्रमाणात हे बियाणं लागणार आहे. तुम्ही बेडवर करा, पाटपाण्यावर करा आणि जर हातात सायान टाकणार असाल तर थोडं दात पातळ आपला हात होतो, बी दाटही होतं आणि पातळही होऊ शकतं. अशा पद्धतीने नियोजन करा. आता मेथी पिकाची लागवड केल्यानंतर ताबडतोब आपल्याला तण नियंत्रण, तणनाशक फवारणी करायची आहे, कारण हे कमी दिवसामधलं पीक आहे. मग मेथी पिकाला तणनाशक फवारणी कधी करायची आहे, तर ज्यावेळेस आपण मेथीचं बियाणं टाकणार आहोत, पेरणी करणार आहोत, हाताने टाकणार आहोत, लगेच इन्स्टंट पाणी सोडायचं आणि पाणी सोडून आल्यानंतर बरोबर बारा ते पंधरा तासाच्या आतच, लक्षात घ्या, बारा ते पंधरा तासाच्या आतच गोल आठ मिली आणि टर्गा सुपर दहा मिली घेऊन याची फवारणी करायची.
आता काही शेतकरी म्हणतील टार्गा सुपर नाही घ्यायचं, तुम्ही फक्त गोल घेऊ शकता आठ मेथी आणि दाट फवारणी करायची. ओल्या रानात एक पाय गाळात एक पाय वर असा केला तरी चालेल, पण ही तणनाशक फवारणी करा. आणि जर बारा ते पंधरा तासाच्या आत तुम्ही मेथी पिकाला तणनाशक फवारणी करत असाल तरच फायदा होणार. तिथून पुढे जर तुमचं मेथी पीक गेलं तर अजिबात फवारणी करायची नाही. आता शेतकरी मित्रांनो, मेथी पीक ह्या उन्हाळ्यामध्ये लक्षात घ्या, म्हणजे फेब्रुवारी महिना आहे, पाण्याची देखील टंचाई आहे, स्प्रिंकलरचा वापर करायचा आणि लक्षात घ्या सकाळच्या टायमाला आणि संध्याकाळच्या टायमाला दोनच टायमाला पाणी आपल्याला देणं गरजेचं आहे. संपूर्ण मेथी पिकाचा उतार झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आयको सुडो बॅसलिस असेल, हे जैविक ज्या बुरशा आहेत ह्या पाण्यातून देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही मायक्रोरायझा असेल, ट्रायकोडर्मा असेल, हे देखील पाण्यातून देणं गरजेचं आहे, जेणेकरून शंभर टक्के तुमचा हा मेथीचा उतार होईल आणि एकही तुमचं मेथीचं रोप बी तर हे मारणार नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मेथी पिकाला कमी कालावधीमध्ये असल्यामुळे खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. ज्यावेळेस दहा दिवस दहा ते बारा दिवसांच्या दरम्यान मेथी पिकाला आपल्याला चोवीस चोवीस झिरो या खताचा पातळ हात मारायचा किंवा आपण जे कोरोमंडलचं ग्रोमरचं इन्स्टा अठ्ठावीस अठ्ठावीस एक होत आहे याची फवारणी करू शकतो. प्रति एकरासाठी एक किलो याप्रमाणे, म्हणजे प्रति पंपासाठी आपल्याला दीडशे ते दोनशे ग्राम घेऊन याची फवारणी करू शकतो. यामध्ये आपण कोणतंही कीटकनाशक, बुरशीनाशक, आता कीटकनाशक सांगायचं झालं प्रोफेक्ट सुपर घ्या, बुरशीनाशक सांगायचं झालं साप पावडर घ्या, ही फवारणी करा. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी म्हणतील की हा थंडीमध्ये असेल, त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये आज जोमदार वाढ दिसून येत नाही आम्हाला. पाण्यामधून बारा एकसष्ट झिरो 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 साठ वीस हे खते तर हे आपल्याला देणं तितकंच महत्त्वाचं ठरत असतं. हे जर तुम्ही देत असाल निश्चित स्वरूपात तुमची मेथी जबरदस्त डेव्हलप झालेली दिसतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेथीचा कालावधी कमी आहे, एकवीस ते पंचवीस दिवसामध्ये. तर मेथी ज्यावेळेस आपल्याला उपटणीला येणार आहे त्या टायमाला काय करायचं, जीएचा प्लेन हात आपल्याला यामध्ये देणं गरजेचं आहे, जेणेकरून एका रातीत आपली मेथी ही जबरदस्त डेव्हलप होईल, हाईट, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग वाढेल आणि तुम्हाला जबरदस्त हा बाजारभाव देखील बघायला मिळेल. आता मेथीचा बाजारभावाचं तुम्हाला नियोजन सांगायचं झालं तर सध्याच्या घडीला ह्या टायमिंगला चौदा ते पंधरा रुपये जोडीला बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. लोकल मार्केटमध्ये मिनिमम आपल्याला पंधरा ते वीस रुपये जोडीला बाजारभाव बघायला मिळतो. जर तुम्हाला मार्केटमध्ये बाजारभाव मिळत नसेल तर तुम्ही लोकल मार्केटला आठवडे बाजारात नेऊन देखील ही मेथी विकू शकतो, भरघोस असं उत्पादन मिळू शकतो. आता शेतकरी मित्रांनो, या फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारं दुसरं महत्त्वाचं पीक ते तुमच्या समोर घेऊन आलो आहे. पस्तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये मालामाल होतो शेतकरी आणि भरघोस असं उत्पादन देखील मिळतं. पण या कोथिंबीरची व्हरायटी निवडते वेळी आपल्याला काय करायचं आहे की सध्या मार्केटमध्ये जे पंचवीस दिवसामध्ये निघणारा दाणा हा देखील उपलब्ध आहे.
तर तो म्हणजे चायना दाना, हा देखील घेऊ शकतो. याची पेरणी करते वेळी तुम्हाला फक्त बारा किलो एकरी याप्रमाणे बियाणं लागतं. तर सुट्ट पोत्यातलं घेत असाल तर काळावाई प्रति एकरसाठी पस्तीस चाळीस पन्नास किलो याप्रमाणे लागत असतं. हाताच्या साहाय्याने टाका, पेरणी करा, कसंही करा, हे बियाणं घ्या. आता कोथिंबीर पिकाला तण नियंत्रण तणनाशक फवारणी करायची आणि लक्षात घ्या, थंडी प्लस उन्हाळा हे कॉम्बिनेशन आता सध्याच्या घडीला आहे. मग तुम्हाला काय करायचं, जोपर्यंत कोथिंबीर पीक उतरून येत नाही तोपर्यंत दिवसाआड पाणी आपल्याला द्यायचे. रेन पाईपलाईन द्या, स्प्रिंकलर द्या, पाट पाणी द्या, जे उपलब्ध असेल साधन याने देऊ शकता. आता कोथिंबीर पिकाला तणनाशक फवारणी करते वेळी कधी करावी, तर पाचव्या दिवशी पाणी मारायचं आणि सहाव्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, टारगा सुपर दहा ते बारा मिली, गोल आठ ते दहा मिली याप्रमाणे घेऊन दाट फवारणी करायची आहे. लक्षात घ्या, पाचव्या दिवशी पाणी भरा आणि सहाव्या दिवशी सकाळीच ओल्या रानात ही फवारणी करणं गरजेचं आहे. आता कोथिंबीर पिकाचा संपूर्ण उतार हा झाल्यानंतर आपल्याला पाण्यातून एलिट हे बुरशीनाशक सोडून द्यायचं आहे किंवा ट्रायकोसुडो हे देखील आपण पाण्यातून सोडून देऊ शकतो. दोन्हीपैकी एक, एक जैविक किंवा रासायनिक दोन्हीपैकी एक वापरू शकतो. आता कोथिंबीरीचा बरोबर आपल्याला पंधरा ते वीस दिवसांच्या दरम्यान संपूर्ण डेव्हलप उतार झालेला दिसून येतो आणि ह्याच टायमाला कोथिंबीर पिकाला जबरदस्त फुटवा, काळोखी, ग्रीनरी, शायनिंग आली पाहिजे. चोवीस चोवीस झिरो या खताचा पातळ हात आपल्याला कोथिंबीर पिकाला देणं गरजेचं आहे. लगेच तुम्हाला चार दिवसामध्ये कोथिंबीर एक नंबर झालेली बघायला मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, कोथिंबीरला टीक पडणे हे काही आता सध्याच्या घडीला काही हा प्रॉब्लेम येणार नाही, पण काही महत्त्वाच्या फवारण्या सांगतो. रेडोमिल गोल्ड असेल, एम पंचेचाळीस असेल, कॅब्रिओ टॉप असेल यांसारखी देखील बुरशीनाशक आपल्याला घेणं गरजेचं आहे. यामध्ये आपल्याला रोगार, नीम ऑइल हे कीटकनाशक घेणं गरजेचं आहे. तसेच तुम्हाला यामध्ये एखादं टॉनिक घ्यायचं असल्यास बायोविटा एक्स हे टॉनिक आपण घेऊ शकतो आणि ही फवारणी आपल्या कोथिंबीर पिकाला करू शकतो. शेवटच्या टायमिंगला ज्यावेळेस कोथिंबीर उपटणीला येणार आहे त्या टायमिंगला काय करायचं आपल्याला की जीएचा एक हात वरून घेणं गरजेचं आहे. दोन दिवसामध्ये धाना उपटणीला येणार आहे. सध्याच्या घडीला धाना म्हणजेच कोथिंबीर पिकाला बाजारभाव सांगायचा झाला तर पंधरा रुपये जोडी मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि लोकल बाजारमध्ये वीस रुपये जोडी याप्रमाणे झालेला बघायला मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचं आहे, कमी दिवसामधलं पीक निवडायचं आहे. एकवीस ते पस्तीस आणि पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला मालामाल व्हायचं असल्यास तुम्हाला निवडायची आहे ही दोन महत्त्वाची पिकं. ही जर आपली माहिती आवडली, अजून देखील Milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब नक्की करा. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तुम्ही देखील हे पीक केलं असेल, कोणत्या अवस्थेत आहे, काय अडचण आली, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.